शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज याच चॅनलवरती तुम्हाला ठळक बातम्या व इतर बातम्याविषयक संपूर्ण अपडेट पाहायला मिळतील. तर चला पाहूया ठळक बातम्या. देशाच्या ऊस गाळपात एकशे एकोणसत्तर लाख टनांनी घट. गेल्या वर्षीच्या तुलनेत एकशे एकोणसत्तर लाख टनांनी घट पाहायला मिळालेली आहे. तर सध्या पाहायला गेलं तर एकंदरीत गेल्या वर्षीची परिस्थिती व या वर्षी परिस्थिती पाहता असं चित्र दिसून येत आहे. कापूस दराबाबत अपडेट. सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाच्या दरामध्ये आपल्याला काहीशी वाढ पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी कापूस दर सात हजार दोनशे पर्यंत होते, परंतु आता पुन्हा एकदा कापूस दरामध्ये काहीशी वाढ झाली आहे, परंतु शेतकऱ्यांकडे कापूस नसल्याची स्थिती आहे. मान्सूनची महाराष्ट्रात मुसंडी, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मान्सूनचे महाराष्ट्रामध्ये जोरदार आगमन झालेलं आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी देखील बरसलेल्या आहेत. सध्या पाहायला गेलं तर मान्सूनने कोकणातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग व्यापलेले आहेत. त्यातले त्यात सोलापूर, साताऱ्याचा काही भाग देखील व्यापण्याची शक्यता पुढील काही दिवसामध्ये पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे. पीएम योजनेच्या बाबींच्या पूर्ततेसाठी मोहीम. नोंदणी, केवायसी, बँक खाती आधार क्रमांकाला जोडा. कृषी संचालकांचे शेतकऱ्यांना आवाहन, तेव्हाच येणार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम योजनेच्या बाबींच्या पूर्ततेसाठी मोहीम नोंदणी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. केवायसी, बँक खाते आधार क्रमांकाला जोडा असे जे आहे ते कृषी संचालकांचे शेतकऱ्यांना आव्हान आपल्याला राज्यभरातून दिसून येत आहे. हे जर शेतकऱ्यांनी केले तर गुड न्यूजच म्हणावं लागेल. बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. सध्या पाहायला गेलं तर फसवणुकीचे देखील पाहायला मिळू शकते प्रमाण. येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना काळजी घ्यावी. तसेच कृषी विभागातर्फे कळविण्यात आलेली ही माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बियाणे खरेदी करताना ते एकदा आधी तपासून देखील घ्यावे असं देखील सांगण्यात येत आहे. त्यावेळेसच पेरणी देखील करावी, त्यामुळे नुकसान कोणतेही होणार नाही. सोयाबीन बियाणाबाबत शेतकऱ्यांत संभ्रम. सध्याची स्थिती. मागील हंगामात सोयाबीनवर झाला होता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीन बियाण्याबाबत शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आपल्याला पाहायला मिळत आहे. उन्हाळी सोयाबीनची लागवड कमी देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता यावर्षी सोयाबीन पेरावी की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, कारण की गेल्या वर्षी कीड रोगांचा देखील प्रादुर्भाव सोयाबीनवर पाहायला मिळालेला होता.
पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे तीस कोटींचे प्रोत्साहन, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता एकशे तीस कोटींचे प्रोत्साहन आपल्याला पाहायला मिळत आहे. ही एक राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. परंतु हे लक्षात ठेवायचे आहे की सरसकट हे खात्यामध्ये येणार नाही. सध्या पाहायला गेलं तर तात्पुरत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे तीस कोटींची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. इतरांच्या खात्यामध्ये देखील लवकरच येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दोन हजार आठशे दहा शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित आपल्याला पाहायला देखील मिळत आहे. मुदतीसाठी कर्जाची परतफेड केल्यास लाभ देखील पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला आपल्याला असं दिसून येत आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. देशाच्या ऊस गाळपात एकशे एकोणसत्तर लाख टनांनी घट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तसेच जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता ऊसाच्या प्रमाणामध्ये देखील घट दिसून येत आहे. पाण्याची टंचाई असल्यामुळे राज्यात हे प्रमाण आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी दुष्काळी स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस जे आहे ते केलेला होता, परंतु यावर्षी मोडून टाकल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आपल्याला चांगला पाऊस देखील राज्यात पाहायला मिळू शकतो. त्यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. कांद्यानं नऊ मतदारसंघात आणले नाकी नऊ, सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी, विरोधकांना आठ जागांवर यश, कांदाच ठरला किंगमेकर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांद्याने नऊ मतदारसंघामध्ये आणले नाकी नऊ अशी स्थिती पाहायला मिळत आहे. सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी तसेच विरोधकांना आठ जागांवर यश आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा किंगमेकर ठरल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रोष मतदानातून केला प्रगट अशी स्थिती आहे. तर या मतदारसंघातील जागा सत्ताधाऱ्यांनी गमावल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांदा किंगमेकर ठरत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. शेतकरी मित्रांनो, आता जून महिना सुरू आहे. लवकरच पीएम किसानचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आता लवकरच जे आहे ते पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आता लवकरच शपथ घेणार आहेत. सध्या पाहायला गेलं तर तेथून पुढे लवकरच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना काही ना काही मदतीची गरज आहे. त्यातली त्यात आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता देखील येणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. ई केवायसी नक्की करा.
शेणखताला शेतकऱ्यांची पसंती. सध्या पाहायला गेलं तर शेणखतामुळे उत्पन्नात दुप्पट वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेणखत हे शेतकऱ्यांच्या चांगलीच काम येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर खतांपेक्षा शेणखताला आता चांगली मागणी आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची शेणखताला पसंती देखील पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे पीक देखील चांगले येत आहे. जिथे एक क्विंटल पीक यायचे तिथे दोन क्विंटल येत असल्यासारखी स्थिती आपल्याला दिसून येत असल्यामुळे पसंती आहे. नवनवीन पिके लागवडीसाठी अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी फरदा यांचे आवाहन. जर पाहायला गेलं तर अनुदानाबाबत ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. नवनवीन पिके लागवडीसाठी अनुदान आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात योजनेअंतर्गत अर्ज करण्याची जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी फरांदे यांच्याकडे आव्हान देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ही स्थिती आपल्याला आता राज्यात देखील पाहायला मिळू शकते. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. आता कोणतीही नवनवीन पीक जे असेल ते या लागवडीसाठी अनुदान आपल्याला पाहायला मिळत आहे. योजनेअंतर्गत अर्ज देखील लवकरच करा असं देखील सांगण्यात येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर असं आव्हान कृषी अधिकारी फरांदे यांचं पाहायला मिळत आहे. आनंद सरींची सुरू झाली बरसात, मान्सून महाराष्ट्रात दाखल, रत्नागिरी सोलापुरात सलामी, तीन ते चार दिवसात राज्य व्यापणार, हवामान अनुकूल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मान्सूनबाबत एक खुशखबरच म्हणावं लागेल. आता मान्सून जे आहे ते लवकरच राज्य देखील व्यापणार आहे. तसेच पाऊस जे आहे ते चांगल्या प्रकारे राज्यात पाहायला देखील मिळणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर रत्नागिरी, सोलापूर या राज्य या जिल्ह्यामध्ये आपल्याला मान्सूनची सलामी पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. ती जाणून घेण्यापूर्वी आता छोटीशी अपडेट. राज्यातील कृषी आयुक्तालयात मोठा घोटाळा, विजय वडेट्टीवार यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विजय वडेट्टीवार म्हणजेच विरोधी पक्षनेते यांचा असा दावा आहे की राज्यातील कृषी आयुक्तालयात मोठा घोटाळा दिसून येत आहे. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर हे वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केल्याचं दिसून येत आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सोयाबीनला सोलापूर बाजार समितीत चार हजार पाचशे चाळीस रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त दर. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी दर या ठिकाणी चार हजार चारशे सत्तर तर कमीत कमी दर या ठिकाणी चार हजार शंभर रुपये. आवक तेवीस क्विंटलची या बाजार समितीमध्ये आलेली होती. त्यातली त्यात जर आता आपण वाशिम या ठिकाणी पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे क्विंटलची आवक आलेली होती. जास्तीत जास्त या ठिकाणी जर पाहायला गेलं तर दर आपल्याला सोयाबीनला जर पाहायला गेलं तर एक हजार दोनशे रुपयांचा दर खराब सोयाबीनला मिळालेला आहे. तर चार हजार पाचशे रुपयांपर्यंत जास्तीत जास्त दर भेटल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला दरामध्ये घसरणच आहे.
एकवीस लाख कोटींची नुकसान भरपाई Modi three point two three point zero ठरल्यामुळे शेअर बाजारात तेजी परतली, सेन्सेक्स पुन्हा पंच्याहत्तर हजारी. जर पाहायला गेलं तर एकवीस लाख कोटींची नुकसान भरपाई आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मोदी थ्री पॉईंट ठरलेले आहेत. शेअर मार्केट, फायनान्शियल अर्निंगविषयी, ट्रेडिंगविषयी एका अपडेट होते. स्टॉक मार्केटविषयी रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट मिळेल. धन्यवाद.